शुभ सकाळ मित्रांनो. आता कसं झालं माहिती का, जेव्हा माझ्याकडे समोसा यायचा ना तेव्हा असं वाटायचं वडापाव यायला पाहिजे. आजच्या तर आई साहेबांनी वडापाव पण आणला होता आणि इकडं पोहे पण केलं होतं.
ह्याच्यात आहे ना आई म्हणली टमाटर टाकले, एक टमाट्याचा कण नाही, नुसतं म्हणजे टमाटर टाकले.
आईच्या कानामध्ये एवढा तुफान मळ झाला होता ना, आणि आईच्या कानातून अचानकच एवढा मळ बाहेर आला. आईला म्हणलं लहानपणापासून कधी मळ काढला का नाही कानातला?
बघा एवढा मळ निघलाय आईच्या कानात. आई काय झोपली होती का मलाच काय कळलं नाही, एवढा मळ निघलाय.
मी न पप्पा निघालो होतो वालाला औषध आणाय. आता कसं आहे, दुसरा बार चालू होणार आहे ना, त्याच्यामुळे तो म्हणला होता दुसरा डोस दोन तीन दिवसांनी न्यायला. मग चाललोय मी न पप्पा आणायला. आम्हाला लांबच्या पल्ल्यावर जायचं असलं ना, आम्ही पहिलं गाडीमध्ये ना पेट्रोल टाकून गेलतो, कारण का आधीमध्ये बंद पडले तर लय आबळ होती. मी आलो होतो कृषी क्रांती ॲग्रो एजन्सीमध्ये. आम्ही सगळी औषधं इथूनच नेतो, कारण का नंबर एक रिझल्ट आहे इथं. आता आपण पहिल्या औषधाची चिठ्ठी त्यांना दिली ना, ती चिठ्ठी बघून आहे ना दुसरी औषधे देतात. ही प्रोसेस मला त्यांची लय आवडते. पाण्यातून खाजगी सोडायची होती, त्याच्यामुळे ना पप्पांना ते समजून सांगत होते, कारण का घरी गेलं ना पप्पा माझं डोकं खात्यात. मी पण चिठ्ठीवर तर एकदा नजर मारली, मला काही त्यांचं अक्षर वाचता येत नाही, पण बिल झालं होतं आठशे रुपये. एवढी सगळी ड्रीपची खाटगी झाली होती फक्त आठशे रुपयात. मला नाही माहीत बाकीच्या दुकानात कितीला होती, पण इथं झाली आठशे रुपयात. पप्पाला म्हणलं उचला दिवाळीचा बाजार आणि चला घेऊन. मी न पप्पा निघालो होतो औषध घेऊन. शेतकरी कधी पोटाला खाणार नाही, पण वावरातल्या पिकाला जपणार आणि गोठ्यातल्या दावणीला गाईला कधीच उपाशी ठेवणार नाही. घरी आल्यानंतर लगेच पंप उचलला आणि निघालो वावरात. मी न पप्पा निघालो होतो आता झाडांना ड्रिचिंग कराय. घरी असल्यावर पप्पा मला काही सुखाने नाही बसून देत. साठ लिटर पाण्यामध्ये औषध बनवून आहे ना ड्रिचिंग करायचं होतं. मग शेतातल्याच बादल्या घेतल्या. पप्पा गेलो होतो पंपन बादल्या घेऊन पुढं. पप्पांना लक्षातच नाही राहिलं औषध आणायचं. पप्पा मला म्हणले तेवढं औषध राहिलं येऊ ना आपलं तेवढं घेऊन. रान जरा वाळलं होतं, त्याच्यामुळं पप्पांनी पंधरा मिनटं पाणी सोडलं. मग कसं आहे, एकदा ड्रिचिंगचं औषध सोडलं ना लगेच मुळाला जाणार ना. आत्ता जर असं सोडलं असतं ना लगेच नसतं गेलं, कारण का रान वाळलेलं आहे. पप्पांनी इकडं औषध कालवण्यासाठी ना जारमध्ये पाणी भरत होते. पप्पा म्हणले तुला औषध कालवून देणार, तुझं तुझं ड्रिचिंग कर, नाही तर करू नको. म्हणलं मलाच करायचे, नंतर मीच सांभाळणार आहे वावर तुमचं. पप्पांनी इकडं औषध कालवायला सुरुवात केलं होतं. औषध चिकाट असल्यामुळे ना फडक्यात टाकून खालीवर करत होतो पप्पा. पप्पाला म्हणलं चुकून तुम्हाला पिठी साखर आणि मोठी साखर दिली काय तुम्ही दिवाळीचे औषधं आणाय गेल्यामुळं?
आम्ही दिवाळीमध्ये त्यांच्याकडे औषध आणायला नव्हतं ना गेलो, म्हणजे औषधच मारलं नाही आम्ही. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला गिफ्ट म्हणून एक मोठी साखर आणि एका पिठी साखर दिली.
पण आमची दिवाळी झालेली आहे आता, आम्हाला नाही गरज याची. ते म्हणले तुम्हाला नाही गरज, तुमच्या झाडांना गरज आहे. बरं म्हणलं.
पप्पाने तर डायरेक्ट वावरातच वलन करून टाकले. आता औषध गाळलेला शर्ट डायरेक्ट वालीच्या बांबूवरच टाकला. म्हणलं वा, आम्ही जर हे काम केलं असतं तर आम्हाला डायरेक्ट शिव्याच बसल्या असत्या. पप्पांनी लगेच पिठी साखर टाकायला घेतली, लगेच मोठी साखर पण टाकून घेतली. पप्पा म्हणलेला का आपल्याला दिवाळीला नाही बोनस केला पण आता आपल्याला साखर दिली. औषधाचा रंग तर पार कोको कोलावानी झाला होता आणि हातात टाकला तर मरणाचं थंड लागत होतं. पंपात पाणी भरण्यासाठी ना आता बादली भरत होतो. या बादल्या ना मी मामाच्या इथून आणल्यात. मामाने ना कुणाला पण देऊन टाकते म्हणून मामाला म्हणलं आम्हाला पण दोन बादल्या द्या. मामा म्हणला ने ना बाबा, कुणी नेण्यापेक्षा आपल्या माणसांनी नेलेलं बरं आहे. आता सगळी तयारी झाली होती, पाणी बी भरून झालं होतं आणि पंपात पण पाणी भरलं होतं. फक्त ड्रिचिंग करायचं राहिलं होतं आणि ड्रिचिंग पण लावलं लगेच झाडांना. विषय असा झाला मित्रांनो, चुकून माझ्या डोळ्यात गेलं.
मी ड्रिचिंग करताना विषय असा झाला की दोन्हीकडचं कॉक चालू करायला पाहिजे होतं. मी एका बागचाच कॉक चालू केला, म्हणजे ते पंपाचं चालू केलं बटन, आणि ते काय झालं पाईपातलं सगळं पाणी मग ह्या डोळ्यावर गेलं. काय पाच सहा मिनिटासाठी डोळा असा बंद होता, डोळ्यात मला अशी आग आग होत होती. आता बरं वाटतंय. तुम्ही बी असा मूर्खपणा करू नका. मी काय बारीक आहे, माझ्याकडून झाली चूक, कारण का आम्ही ड्रिचिंग याच्या आधी कधी केलं नव्हतं. यंदाच केलं आणि यंदाच पंप घेतला आणि यंदाच डोळ्यात गेले. बरं तोंडात नाही गेलं, नाही तर उद्या पडला असता माझा टेटस, चला गया लोटके. तर ड्रिचिंग मारून झालेलं आहे, <laughs> मारून नाही करून झालेलं आहे. आता मी निघालो घरी. पप्पा तर काय दिवसभर इथंच खुरापणार आहे, डबा बिबा आणलाय. मी जरा आता आराम करतो, परत आता परवा दिवसपासून कामावर जायचे. मी एकतर आजच लावत होती मला, मी मारली सुट्टी. सुट्टी मारलीची मारली काय गप नाही बसून दिले, लगेच औषध आणून झाडांना ड्रिचिंग करून घेतले. शेतकऱ्याचं जीवन लय वाईट आहे मित्रांनो. तुम्हाला वाटतं शेतकरी लय हे करून बघा हो, लय माज मोडतो.
घरी आल्यावर बघितलं जेवाय काय तर वांग्याचं कालवण होतं. वांगं तर मला अजिबात आवडत नाही. मी एक वेळेस उपाशी राहतो पण असलं खातच नाही अजिबात. शेगडीवरती ना रातचं भात गरम करायला ठेवला होता आणि पाचच मिनटं हॉलमध्ये बसलो तर इकडे जाळून दूर संगचच निघला. थोडाच भात होता आणि त्याच्यातला पण करपला. आता म्हणलं हा सण तेवढ्यातच पोट भागवायचं आणि डायरेक्ट संध्याकाळी जेवायचं, एवढा नाही विचार करायचा. अशी बी मला सवय आहे, मी दिवस दिवसभर उपाशी राहण्याची ताकद आहे माझ्यात तेवढी. मी गणपतीत आहे ना दहा दिवस न खाता उपास धरतो मी, एक दिवसाने मला काय होणार आहे या. लगेच मस्तपैकी गरमागरम भात खाल्ला, एवढ्याच भातावर आता दिवस मा काढणार. भाऊ कामावरून आल्यानंतर मी न भाऊ निघालो होतो. घरातलं प्यायचं पाणी संपलं होतं आणायला, पाणीच नव्हतं, फिल्टरच बंद पडला होता. कसं आहे माहिती आहे का, गावचा कारभार असा झाला आहे, फुकट पाणी असल्यामुळे त्याच्याकडे कोणच लक्ष देत नाही. अहो पैशावर पण द्या, पण नीट पाणी ठेवा ना. पाण्यात बदल झाला की आम्हाला सर्द्या होत्या, तर आम्ही आजारी पडतोय.
भावाला तर मी किती वेळा म्हणले दुसरीकडून कार्ड काढ, दुसरीकडून पाणी आणू. भावाचं काय आपलं चाललंय मनाचा कारभार हाय फुकाट. तर घरी आल्यानंतर मी निघालो होतो पप्पांना आणायला. साडेपाच वाजल्या होत्या. वावरात पोचता क्षणी मावशीच्या स्कूटीचं दर्शन झालं. म्हणलं शंभर एक टक्का मावशी वावरात आली. वावरात आलो तर इकडं मावशी वालीच्या शेंगा तोडत होते. म्हणले कालवणाला काय नाही, मी आले कालवणाला न्यायला. म्हणलं न्या की तुमच्या शेंगा आहे या. पप्पांचं चाललं होतं आपलं बसून खुरपायचा कार्यक्रम. पप्पांना म्हणलं यायचं आहे का नाही घरी? पप्पा म्हणले थांब एवढी सरी लावू दे. पप्पांची कडेला सरी यावं लवकर म्हणून मी पण जरा गावात उपटत बसलो. म्हणलं तेवढेच पप्पाला फुलना फुलाची पाकळी मदत माझ्याकडून. आपल्या फुलना फुलाच्या पाकळीमुळं पप्पांचं लवकर खुरपून झालं. आणि पप्पा आता गाडी बसताना बघा कसं बसतात बारक्या पोरावानी, असला लोड देतात ना, आता त्यांना कळत पण नाही बरं का, याचा पाय पोचत नाही तरी जास्त लोड देतात. घरी आल्यानंतर चहा बटराचा नाश्ता केला. आई साहेबांनी आणलं होतं आज मार्केटवरून बटर. आता काय उद्यापासून नाश्त्याला बटऱ्याचा धिंगाणा निसता.
आई जेवायचं चल. आई मिसळ पाव खाऊन आली आहे. मला नाही मिसळ पाव आणला. ह्या वाघाला मिसळ पाव नाही आणला. आता कसं व्हायचं ग वाघाचं? भात खायला लागल नुसतं भात.
भाकर आहे की चपाती आहे?
नाही ग, तू मिसळ खाऊन आली, आता मी बी नुसता भात खाऊन झोपतो.
बटाट्याचं कालवण असल्यामुळे ना आईला म्हणलं मला काय खायचं ना, मी भातच खातो. मी आईला मज्जाने म्हणत होतो मला मिसळ का नाही आणली. मी उलट आईला म्हणत असतो तू मार्केटला गेल्यानंतर काही ना काय खात जा सकाळचं, कारण का तुला खायला भेटत नाही. तरकारीची वडवड लय बेकार आहे. कारण काय नाही, जे लोक तरकारी करतात ना त्यांना विचारा, तरकारीमुळे ना सकाळचं खायला पण नाही होत. आणि मित्रांनो, जसं मला फेसबुकला सपोर्ट केला आहे तसंच यूट्यूबला पण सपोर्ट करायला विसरू नका. Love you Facebook family. Good night.